अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत की आपल्याला स्वामी सेवेमधून काय मिळतं. तर प्रत्येक माणूस नाही का आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा आपले काही प्रॉब्लेम असतील ते सॉल्व करण्यासाठीच म्हणजे नामस्मरण करतो किंवा काहीतरी तुमचे संकल्प करता. प्रत्येक माणसामध्ये इच्छा असतेच काही ना काही. असा कुठलाच व्यक्ती नाही आहे की त्याला काहीच इच्छा नाही आहे आणि तरी पण ते स्वामींची भक्ती करतात किंवा एखादा संकल्प करतात. तर बघा, आपण आता तुम्ही म्हणाल की नाही ताई, काही काही लोकं आहेत पण त्यांना पण ईश्वर प्राप्ती पाहिजे असते ना, किंवा स्वामींना भेटायची ती एक इच्छाच असते की, मग ती पण तुमची इच्छाच झाली ना की स्वामींना मला भेटायचे किंवा मला त्यांचा अनुभव आला पाहिजे किंवा मला ते कुठलं तरी दिसले पाहिजेत किंवा मला स्वप्नात तरी त्यांनी साक्षात्कार दिला पाहिजे. मग ही पण आपली इच्छाच झाली ना. प्रत्येक वेळेस असं नाही की आपल्याला म्हणजे आता आपण राहतो माणूस म्हणून जगतो तेव्हा आपल्याला खूप गरजा असतात, सगळ्या गोष्टी पैशा पाण्याच्या असतात, मुलांचं शिक्षणाच्या असतात किंवा आपल्याला मुलींच्या लग्नाच्या, मुलांच्या लग्नाच्या किंवा घराच्या अशा खूप इच्छा असतात. मग त्याच्यामध्ये ही पण एक इच्छा आहे की मला स्वामी भेटले पाहिजेत. ती खूप उच्च म्हणजे खूप म्हणजे नाही का आपण ती खूप वेगळी इच्छा आहे, फक्त मला परमेश्वर प्राप्ती पाहिजे. तर ती पण इच्छाच झाली, पण ती खूप वेगळ्या स्तरावरची झाली की आपण नाही का ह्याच्यामध्ये संसारात राहून पण ती त्या इच्छेसाठी फक्त स्वामींची सेवा करणं म्हणजे खरंच खूप मोठं भाग्य आहे. किंवा असे लोकं खरंच खूप महान असतात की त्यांना काही नको, फक्त मला स्वामी भेटले पाहिजेत किंवा तुम्ही कुठल्या पण कुलदेवतेची सेवा करता, मला ती स्वप्नात तरी भेटली पाहिजे, ही सुद्धा म्हणजे एक इच्छाच झाली. तर मग ते जाऊ द्या, त्या इच्छेबद्दल आपण नाही का बोलूत नंतर कधीतरी, ती पण इच्छा असते. तर आपल्याला सर्वसामान्य माणसाला काही इच्छा असतात, माझं घर व्हावं किंवा माझ्यावर कर्ज आहे किंवा माझ्या मुलाला नोकरी मिळावी किंवा मुलीला छान नवरा भेटावा, तिचं सुखाचं व्हावं किंवा कुणाला मुलं वगैरे नसतात त्यांना मुलं व्हावं, म्हणजे अशा बऱ्याचशा इच्छा असतात. तर मग ह्या इच्छापूर्तीसाठी आपण म्हणजे कुठल्या पण देवाची सेवा करतो, ह्यात काही चूक नाही आहे की आपल्याला पण काहीतरी पाहिजे, बाबा मला पाहिजे स्वामी महाराज मला असं असं माझं घर होऊ द्या किंवा माझं काही पण तुमच्या इच्छा असतील त्या होऊ द्या. तर मग ह्या इच्छा ना खरंच पूर्ण होतात. ठीक आहे, म्हणजे काही केसेसमध्ये नसतील होत, 1-2% नसतील होत, पण तिथं काहीतरी तुमचं प्रारब्ध आडवं येत असेल त्यामुळं नसतील होत. पण शक्यतो ना तुम्ही जेव्हा देवाकडं खरंच मनापासून एखादी इच्छा मागता किंवा तुमची एखादी गरज असते, खूप अडचणी असतात किंवा आजारपण असतं, तेव्हा तुम्ही जर खरंच म्हणजे मनापासून सांगितलं की माझे असे असा प्रॉब्लेम आहे, माझं सोडवा, तर खरंच सुटतो प्रॉब्लेम किंवा त्याच्यातून काही ना काही मार्ग मिळतो. तर मग हे आपल्याला भेटतं. म्हणजे आपण म्हणतो ना स्वामी सेवेतून आपल्याला काय मिळालं किंवा आपण म्हणजे जे करत नाहीत त्यांना प्रश्न पडतात की नाही का हे खूप हे करतात ते करतात, मग काय मिळालं, काय मिळालं. तर आपण कधीतरी आपल्या आयुष्यामध्ये पाठीमागं डोकून जर पाहिलं ना तुम्ही ह्याच्या अगोदरचे 10 वर्षात तुम्ही कसा होता किंवा तेव्हा तुम्हाला कुठल्या अडचणी होत्या किंवा त्यावेळेस कुठले प्रश्न होते ते ना आत्ता ते सुटलेले असतात आणि त्या त्या परिस्थितीतून तुम्ही खूप चांगल्या प्रकारे पुढे गेलेला असता. तर हे आपल्याला सेवेतून मिळतं आणि हे हे भेटतंच. पण तुम्ही जेव्हा नामस्मरण करता, स्वामींचं नामस्मरण करता, उठता बसता, तुमच्या मनामध्ये असता, तेव्हा ना पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या मनामध्ये समाधान होतं, समाधानी राहता तुम्ही की नाही का. जरी प्रॉब्लेम असतील ना तरी तुमचं म्हणजे मन स्ट्रॉंग राहतं की नाही, मला ही अडचण दिली ना, मी ह्याच्यातून मार्ग मला स्वामी दाखवतील किंवा मी ह्याच्यातून नक्कीच बाहेर पडेल. म्हणजे हे हे एक आत्मिक बल असतं ना, ते आपल्याला त्या सेवेतून मिळतं. लोक असं म्हणजे खूप फायदाच कुठल्या पण गोष्टीत बघतात आहे आणि ते नॅचरल आहे. तुमच्या डोक्यात, माझ्या डोक्यात, सगळ्यांच्या डोक्यात काही ना काही असते आपली गरज, आपण बोलून दाखवतो, त्यात वावगं काही नाही. आपण चांगला आपला हेतू असेल ना तर तुम्ही अवश्य स्वामींकडे मागा, मला हे पाहिजे स्वामी. फक्त कुणाला त्रास होईल, कुणाचं नुकसान होईल अशा गोष्टी नसाव्यात आयुष्यामध्ये. फक्त आपल्या चांगल्यासाठी किंवा समाजाच्या चांगल्यासाठी तुम्ही तुमच्या हातून जेवढं चांगलं कार्य होईल तेवढं करा किंवा तुमच्या घराच्या कुटुंबासाठी आपण काहीतरी मागतो हे काहीच चुकीचं नाही आहे. आपल्या मुलांवर चांगले संस्कार व्हावे, त्याला सद्बुद्धी दे, आपण बोलतोच, मग हे पण मागणंच झालं, काय हरकत आहे मागितलं तर. आपण आई बापाकडं मागतो तसंच आपण स्वामींकडं मागतो आणि आई वडील पण आपल्याला तेच देतात जे आपल्यासाठी चांगलं असतं. तसंच स्वामी तुम्ही काही मागता पण ह्याच्यापेक्षा तुमच्यासाठी काय चांगलं आहे ना ते स्वामी तुमच्या पदरामध्ये टाकतात. त्यामुळे त्यांनी कधी नाही दिलं तर निराश नका हो किंवा लगेच स्वामी सेवा सोडू नका किंवा त्यांच्यावर नाही का असं दुःखी होऊ नका. ठीक आहे, एक वेळेस आपले आईवडील पण आपण किती 10 गोष्टी मागितल्या तर लहानपणी आपल्याला त्यातल्या 2, 4, 5 तरी द्यायचे, पण त्यांना तेव्हा माहीत होतं आपल्यासाठी काय योग्य, ते आपल्याला द्यायचे. मग आता स्वामींना माहिती आहे की आपल्यासाठी काय योग्य, आपण किती मागतो त्याच्यात आपल्याला काय भेटतं, कुठल्या गोष्टी भेटल्या त्याच्यातून आपल्या आयुष्याचं की आयुष्य कुठं सुंदर झालं किंवा आपलं खरंच चांगलं झालं आहे का, ह्या गोष्टीचा विचार करायचा. नाही दिलं तरी ठीक आहे, त्यांचं काहीतरी नियोजन असेल, हा विश्वास पाहिजे तुमचा. आणि जेव्हा तुमचा हा विश्वास असतो ना, तुमच्या कल्पनेपेक्षाही सुंदर त्यांनी तुमच्या आयुष्याचं नियोजन केलेलं असतं. कदाचित आता तुम्हाला खूप म्हणजे खूप तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी स्ट्रगल करताय, खूप म्हणजे खूप करता, पण तरी पण ती गोष्ट भेटत नाही, तेव्हा तुम्हाला खरंच खूप वाईट वाटतं, प्रत्येकाला वाटतं. तर ती गोष्ट नाही भेटत पण आपल्याला वेगळं काहीतरी भेटतं किंवा आपल्याला अपेक्षित नसतं ती गोष्ट भेटते, आपण त्यात नाही खुश होत. पण आपण जर थोडासा लांबचा विचार केला ना, त्या गोष्टीतून आपल्याला चांगली गोष्ट प्राप्त होणार असते किंवा आपलं एखादं वाईट वाईट होणार असतं त्यामुळे ती गोष्ट भेटलेली नसते. मग ह्या गोष्टीचा आपल्याला नंतर म्हणजे काळ वेळ गेल्यानंतर आपल्याला थोडासा विचार केला ना, मग आपल्याला समजतं की नाही बाबा तेव्हा तेव्हा हे नाही दिलं, नाही झालं बरं झालं.
पण हे आपल्याला लगेच नाही समजत. रागवायचं, रुसायचं आपला हक्क आहे आणि त्यांचाही आपल्यावर हक्क आहे. आपण रुसतो, रागतो, रडतो. मी तर स्वामींपुढं रडते, पण कुणापुढं रडायचं? दुसऱ्या दुसऱ्या व्यक्तींपुढं रडण्यापेक्षा किंवा नाही का आपल्या रडण्यातून ज्यांना आनंद होतो किंवा काय होतं त्यांच्यापुढं रडण्यापेक्षा स्वामींपुढं, आपल्या राधेपुढं रडलेलं चांगलं. कधी पण रडा, ते आपल्याला ऐकून घेतात. तुमचा क्षणाक्षणाचा तो विचार करत असतात. ज्यांना आपण ज्यांची लेकरं आहेत, ज्यांनी आपल्याला बनवले, त्यांच्या पुढं रडायला किंवा त्यांच्या पुढं मागायला आपल्याला कशाला लाज पाहिजे? तेच आपले सर्वस्व आहेत. आणि ते बरोबर असतील ना, तुम्हाला इतर कुणाची गरज नाही भासत की नाही का मग माझं हे होणार नाही, मग सगळ्याच्या पुढं पुढं करा किंवा म्हणजे सगळ्याची मर्जी सांभाळा, असं नाही. सांभाळा, पण अशा पण व्यक्तींची नका सांभाळू की ते ज्यांनी तुम्हाला खरंच खूप त्रास दिला आहे किंवा हे मग आपल्याला गरज पडेल बाबा म्हणून आपण त्यांचे मनच सांभाळत बसतो. नाही सांभाळायचं. का आपल्याबरोबर आहेत आपले स्वामी, त्यांना माहिती आहे आपण चुकीचं नाही, आपण त्याचं लेकरू आहे. मग चुकीचं नाही तर ते आपल्याला अशा लोकांपुढं कधी हात पसरवायला लावणारच नाहीत, नाहीत लावत ते. ते स्वतः उभे राहतात आपल्या पाठीशी अगदी खंबीरपणे. त्यामुळं ना ही एक गोष्ट होती की जेव्हा आपल्याला वाटतं ना आपल्याला स्वामींची साथ आहे किंवा ते आपल्याबरोबर आहेत, तेव्हा ना आपल्याला असं म्हणजे कुणाची अशी गरज म्हणजे हे घमेंड नाही किंवा म्हणजे नाही का लय म्हणजे असं मीपणा नाही आहे, पण तुमच्या आत्म्यातूनच आवाज येते, ते आहेत ना बरोबर तुमच्या, नाही तुला कुणाची गरज नाही, ते तुला कुणाच्या पाय धरायला लावणार. तू स्वामींचे पाय धरलेत ना, ते नाहीत कुणाचे पाय धरायला लावत, फक्त त्यांचे पाय नाही सोडायचे, ते इतरांपुढं तुम्हाला झुकूनच देत नाहीत. ही गोष्ट आपल्याला भेटते, आपला आत्मविश्वास वाढतो आपला आपण. आणि माहिती आहे ना, म्हणजे एखाद्या गोष्टीची आपण कल्पना पण नसती केलेली, ती गोष्टसुद्धा आपल्या पदरात पडते. आपण वेळ लागतो, आपले काही कर्म असतात, आपले काही दुष्कर्म असतात किंवा आत्ताचे नसतील तर पाठीमागचे असतील कधीचे, त्याची फेड ते होतीच ह्या आयुष्यामध्ये. आपल्याला प्रत्येक आयुष्यात ते फेड करावी लागते. आणि आहे हे आपण म्हणतो ना, ह्या गोष्टी सगळ्या आहेत. फक्त आपण आता कसं करतोय, आपले प्रत्येकाचे विचार करण्याची पात्रता वेगळी असते. पण जेव्हा खरंच तुम्ही खरंच अध्यात्मात जोडले जाता किंवा खरंच एकनिष्ठ होता ना तुम्ही देवांशी, तेव्हा तुम्हाला कळतं नाही काहीतरी अशी एक शक्ती आहे की तुमच्यामध्ये खरंच खूप बदल होतो, खूप बदल होतो स्वतःमध्ये पण, आणि आपल्याला तो जाणवतो आपला बदल झालेला. तर हे फायदे आहेत. आणि तुम्हाला किती पण मोठं संकट येऊ द्या तरी तुम्हाला ना भीती नाही वाटत, थोड्या वेळापुरती वाटते, त्याच्यानंतर काही ना काही मार्ग निघतो आणि तुम्हाला वाटतं नाही ते आहेत ना, ते नाहीत माझं वाईट होऊ देणार, माझ्या पाठीशी अगदी खंबीरपणे ते उभे आहेत, मी कशाला घाबरू कुणाला. तर ह्या गोष्टी होतात. तर हे अनुभव तुम्हाला येण्यासाठी ना तुम्हाला नामस्मरणाची खूप गरज आहे. असं जास्त थोतांड न मानता किंवा जास्त हे कर ते कर, पूजा कर, हे कर ते, वेळ नसतो ठीक आहे, मनात नाही वाईट वाटून घ्यायचं. जेव्हा वाटेल तेव्हा तुमचं मन पवित्र असेल ना तेव्हा तुम्ही कधी पण नामस्मरण करा. तुमचं मन शुद्ध पाहिजे, तुमच्या मनात छान भाव पाहिजेत किंवा लोकांबद्दल पण चांगले विचार पाहिजे, सात्विक विचार पाहिजेत, तेव्हा तुम्ही स्वामींचं नामस्मरण कधीही कुठेही करू शकता. त्यांना काही बंधन नाही आहे, फक्त मन निर्मळ पवित्र पाहिजे. आणि त्यांना ना नामस्मरणाशिवाय दुसरं काहीच प्रिय नाही.
त्यांना दिखावा नको आहे. त्यांना मनातून तुम्ही किती प्रेम करता त्यांच्यावरती, त्यांना किती त्यांच्या जे त्यांनी काही नियम घालून दिले त्याच्यावर तुम्ही किती चालता हे बघतात. लोकांना एकतर फसवायचं नाही. ह्या आयुष्यात आलं आहे ना, घेऊन काहीच जाणार नाही, त्याच्यामुळं लोकांचं नुकसान करायचं नाही, लोकांना फसवायचं नाही. ह्या गोष्टी ठेवायच्या, सातत्य ठेवायचं आपल्या कुठल्या पण कामामध्ये. तसं नामस्मरणामध्ये पण सातत्य ठेवायचं. बघा, पहिली लोकं आपण म्हणजे म्हण आहे, थेंबे थेंबे तळे साचे, तसंच तुम्ही दररोज थोडं थोडं घेत गेला ना, तुमच्या झोपेतसुद्धा तुमचं अंतःकरणातून नामस्मरण चालू होतं आणि तुम्हाला एवढं शांत झोप लागते. आजकाल लोकांना झोप पण लागत नाही, विचार आहे, डिप्रेशन आहे, हे ते. आणि मेन म्हणजे ना डिप्रेशन पण कमी होतं. चिंता, चिडचिड, काळजी, डिप्रेशन, झोप नाही येणं ह्या गोष्टीसुद्धा कमी होतात नामस्मरणाने. तुम्ही कुठल्याही देवाला माना, सगळं इथून तिथून एकच देव आहे, एकच परमात्मा आहे. तुम्ही कुठल्याही माना, कृष्णाला म्हणा, राधेला माना, भोलेबाबांना म्हणा, आई महालक्ष्मीला माना, कुठल्या पण देवाला म्हणा, दत्तगुरूंना म्हणा, स्वामींना माना, कुणाला पण माना, तुम्हाला जे आवडतात गणपती बाप्पा, कुणाला पण तुम्ही कुणाचं पण नामस्मरण करा. तुम्हाला जी देवता आवडती तिचं करा, पण करा मनापासून. ज्या दिवशी तुम्ही स्वतःला त्यांच्यामध्ये गुंतवून घेताल ना नामस्मरणामध्ये, तुम्हाला ह्या जगाचा विसर पडत. लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात किंवा काय म्हणतात ह्या गोष्टीचा तुमच्याकडे विचार पण येत नाही. आणि तुम्हाला स्वतःला एकटं राहायला आवडतं, छान वाटतं. का तर त्यावेळेस ना तुम्ही परमात्म्याशी कनेक्ट असता, कोणाच्या बंधनात नसता, तुम्हाला जास्त बडबड आवडत नाही. ह्या खरंच खूप गोष्टी होतात, हे बदल होत जातात हळूहळू. तर हे नामस्मरणांना खरंच खूप शक्ती आहे. नामस्मरणासारखं ना दुसरी भक्तीच नाही. तुम्ही कुठंही करा, तुम्हाला काही गोष्टींची गरज पडत नाही. चालता बोलता उठता बसता झोपेतसुद्धा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा. स्वामी तुमच्या खंबीरपणे पाठीशी असतात. आणि तुम्हाला माहिती आहे का, खूप मोठं संकट येणार असतं ना, त्याच्या जागी अगदी छोटंसं तुम्हाला पेलल असं संकट ते पाठवतात. मग ह्या गोष्टी होतात. तर कधी कधी नाही आपल्याला समजत काही काही गोष्टी, वाटतं नाही का एवढं करून पण असा मला त्रास होतोय, मग घेऊ का माघार? नाही घ्यायची माघार, ती तुमची परीक्षा असते. तिथून पुढचे दोन पावलं, तुम्ही दररोज दोन पावलं चालत असाल ना, एकच पाऊल चाला, पण चाला, पाठीमागं नका फिरू. हे तुमची परीक्षा असते आणि ह्या परीक्षेत तुम्हाला पास व्हायचं असतं. आणि ह्या आयुष्यात ना तुम्ही केलेलं कर्मच तुमच्याबरोबर येतं, बाकी काहीही येत नाही. त्यामुळे कुणावर जास्त रागवायचं नाही, चिडचिड करायचं नाही. आणि मेन म्हणजे ना कोणाकडून जास्त अपेक्षा पण नाही ठेवायच्या. ह्या गोष्टी तुम्हाला समजायला लागतात हळूहळू की नाही बाबा नको आपल्याला दुसऱ्याकडून नाही अपेक्षा ठेवायचं. तुम्ही स्वतःपुरते तुम्ही खूप परिपूर्ण होता. तुम्ही एकटे नसता का तर तिथं तुमच्या पाठीची खूप मोठी शक्ती उभी असते.
तर ह्या गोष्टीचा तुम्ही अनुभव नक्कीच घ्या. तुम्ही नामस्मरण करा. हे व्हिडिओ जे ऐकतात ना, त्यातल्या 4 लोकांनी जरी नामस्मरण केलं ना तरी मला छान वाटेल की नाही बाबा कोणतरी माझ्या बोलण्यातून प्रभावित होऊन थोडंसं काहीतरी करते किंवा नामस्मरण करते. तुमच्या सगळ्या प्रॉब्लेममधून तुम्हाला खरंच सोल्युशन भेटेल. तुम्हाला चिंता वाटते, डिप्रेशन वाटतं, धडधड करतं, काळी नाही का असं सारखं काळजी काळजी वाटते, त्यामुळे झोप लागत नाही. तुम्ही नामस्मरण करून बघा. तुम्ही अंथरुणाला पडलेले असला ना, झोप नाही लागत, सारखे विचार असतात, प्रॉब्लेम डोक्यामध्ये असतात. प्रत्येक माणसाला पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, आयुष्यात ना प्रत्येक व्यक्तीला प्रॉब्लेम आहेत. असा ही एकही व्यक्ती नाही आहे की ह्या जगात त्याला प्रॉब्लेम नाही. तर मग मी एकटाच नाही आहे ना, हे तुमच्या मनाला समाधान पाहिजे. प्रत्येक लोकाला प्रत्येक प्रॉब्लेम आहे, त्याच्या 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 जागेवर त्याला त्याला अडचणी येतात. तर मग तिथं तुम्ही नामस्मरण केलं ना, झोपेत बघा तुम्ही पडलाय नाही झोपेत, मला सारखं टेन्शन वाटतं हे वाटते, नामस्मरण करत बसा, मनातले मनात मनातले मनात डोळे बंद करून बघा, तुम्हाला 10-15 मिनटात झोप लागेल, गोळीची सुद्धा गरज पडणार नाही आणि खूप छान झोप लागते, एकदम शांत. खूप गरजेची आहे झोप पण आयुष्यामध्ये. तर मग झोपेबरोबर नामस्मरण, नामस्मरण करा, बघा तुम्हाला स्वतःची स्वतःलाच किती छान वाटतं. दुसऱ्यासाठी नाही, स्वतःसाठी पण काही गोष्टी करायच्या. मग ह्या गोष्टी तुम्ही करून बघा आणि तुम्हाला जर असे काही फरक वाटला, हे वाटलं तर मला नक्कीच कमेंट करा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.